तर चला नवीन वर्षाची सुरुवात गुढी उभारून केली। तर नमस्कार, सकाळी सकाळी नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे। सुरुवातीला उंबरठा लेपन करून घेतलं आणि अंगण कालच सारवलं होतं, त्यावरती रांगोळी पण काढून घेतली। उंबरठा लेपन केल्यानंतर लेपन थोडंसं सुकेपर्यंत आहे ना तोरण बांधून घेतलं। त्यानंतर नंतर मला आठवलं, त्यानंतर आहे ना मी आंब्याचं तोरण पण बांधलं, पण ते काही शूट घेतलं नाही। पण नवीन वर्षाची सुरुवात ही खूप छान झाली। मस्त अशी रांगोळी काढली आहे उंबरठ्यावरती आणि बाहेर पण काढली आहे, मस्त अशी गुढीची रांगोळी काढली दिदीनी, खूप छान काढली आहे। त्यानंतर वरती टेरेसवर आली होती ती, तिथं पण तिने ना गुढी पुढे रांगोळी काढली छान आणि गुढी उभारली। तर सकाळी सकाळी आहे ना सूर्योदयाच्या अगोदरच आम्ही गुढी उभारली होती। सकाळी सहा वाजताच आहे ना गुढी उभारली आणि दिवसाची सुरुवात पण छान झाली। तर चला दिदीने ना अगोदर गुढीचं पूजन केलं, गुढी पण उभारून घेतली, विराजने घेतली, पण त्याला काही व्यवस्थित बांधता आली नव्हती, त्यामुळे त्याचे पप्पा पण त्याला जोडी होते। तर बघा नवीन वर्षाची सुरुवात ही गुढी उभारूनच झाली आहे, खूप छान अशी झाली। तर आम्ही सर्वांनीच नंतर आहे ना गुढीचं दर्शन।
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. आजपासून आहे ना आपल्या मराठी व नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. तर हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखा समाधानाचं आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली छान अशी. सका आज सण म्हणजे सगळ्यांची अशी धावपळ, गुढी उभं राहायची आणि घरातली सर्व अशी कामं, घरात आपल्या गुढीला गोडधोडाचा नैवेद्य करायचा, स्वयंपाक करायचा. तर चला सुरुवात आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर बघा आज आमची दीदी ना पुरणाच्या पोळ्या करते, तिनेच केल्या बरं का, एवढ्या पुरणाच्या पोळ्या केल्या. आज पुरणाच्या पोळ्या मस्त सगळा स्वयंपाक दीदीने बनवला आहे। जमले का गं?
मग जमलं ना. या सगळे खायला पुरणाच्या पोळ्या, या सगळे पुरणाच्या पोळ्या खायला.
तर बघा आज आहे ना आमची दीदी पुरणपोळ्या करते. दीदीने सर्व स्वयंपाक केला होता आज. तर चला असो, ती पण कधी शिकणार, त्यामुळं तिने पण आहे ना पुरणपोळ्या करायचं आज मनावर धरलं होतं. म्हणे दीदी मम्मी तू काहीच करू नको, मी सर्व पु स्वयंपाक करणार आहे आज पुरण म्हणजे सणाचा. तर असो चला, तिने पण छान अशा पुरणपोळ्या केल्या होत्या. नवीन दिवसाची नवीन वर्षाची सुरुवात खूप छान झाली होती. आज पहिल्यांदा दीदीने पुरणपोळ्या केल्या. बघा जमल्या का नाही सांगा कमेंट करून.
कमेंट करायला काही कंजूसी करू नका. कमेंट करायला काही कंजूसी करू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नवीन वर्षाच्या काही शुभेच्छा.
मराठी नवीन नवीन वर्षाचा तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखा समाधानाचं जावो.
तर चला, दीदीच्या पो पुरणपोळ्या कशा झाल्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पण आवडल्या का? मस्त पुरणपोळ्या केल्या होत्या तिने, एकदम छान मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणाऱ्या. तर असो चला, तर आहे ना मी रशी पण केली आहे, तर घरच्या मसाल्याचीच रशी केली आहे. तुम्हाला जर मसाला कोणाला पाहिजे असेल ना तर मी व्हॉट्सअप नंबर देते, त्यावर मला कॉन्टॅक्ट करा. तर बघा मस्त अशा गावरान तुपामध्येच पुरणपोळ्या केल्या आहे. आणि हे सर सगळ्यांना हे नवीन वर्ष सुखा समाधानाचं, आरोग्याचं, भरभराटीचं आणि खूप छान त्यां सगळ्यांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो हीच बाप्पाकडं प्रार्थना करतो आणि नवीन वर्षाची सुरुवात करतो. तर हे नवीन वर्ष प्रभू रामचंद्र बारा वर्ष तप करून जेव्हा अयोध्यात आले होते ना, त्यावेळेस अयोध्यातील सगळ्या प्रजेनी ना गुढ्या उभारल्या होत्या. त्यांना खूप असा आनंद झाला होता का प्रभू रामचंद्र बारा वर्षानंतर आपल्या अयोध्यामध्ये परतले आणि त्याच आनंदात त्यांनी सर्वांनी गुढ्या उभारल्या होत्या. म्हणून त्या दिवसापासून आहे ना गुढीपाडव्याच्या दिवशी ना गुढी उभारतात असं म्हणतात. मला एवढं माहिती नाही, पण जेवढं माहिती मी तेवढं सांगितलं. तर अशा पद्धतीने ना आपण गुढीपाडव्याचा हा सण आहे ना साजरा करतो. सर्वच नवीन वर्षाला गुढ्या उभारतात, सगळ्यांना गोडधोड असं जेवण करतात आणि खूप छान असा आनंदाने हा सण साजरा करतात. तर असो चला, सगळ्यांच्याच घरी आज आनंद आणि उत्साहाने गुढी उभारली असेल, सगळ्यांच्याच घरी आनंदाने उत्साहाने हा सण साजरा केला असेल. असंच सगळे सम सुखासमाधान राहो हीच प्रभूच्या चरणी प्रार्थना करते. तर मग अशा मस्त लुसलुशीत पुरणपोळ्या केल्या तिने, सर्व तिनेच केल्या आहे, मी काही केल्या नाही आहे. आणि इथं बघा मस्त अशी रशी आपल्या घरच्या मसाल्याची आणि खूप छान झाली बघा. तरी पण खूप आली आहे, मस्त अशी घट्टसर रशी झाली आहे. दाखवते पुढे पण. हे बघा आपल्या घरच्या मसाल्याची घट्टसर अशी मस्त रशी झाली आहे.
तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर.
आणि तुम्हाला कोणाला जर मसाले पाहिजे असेल ना, मी व्हॉट्सअप नंबर देते, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.
किती राहिला मग स्वयंपाक?
झाला स्वयंपाक, आता आहे ना फक्त भजे काढायचे राहिली. दीदी भजे काढते. आज आपण आहे ना मस्त पालकचे भजे काढायचे आज, खूप छान लागतं पालकचे भजे.
हा का? हम्म.
दहा वाजले, दहा वाजता तर स्वयंपाक झालाय आपला. फक्त आता भजे.
पावणे दहा, पावणे अकरा वाजले.
पावणे अकरा वाजले, मी तर दहाच म्हणते, मग कमीच राहत, जास्त नाही राहत.
हा.
तर बघा आता नैवेद्याचं ताट पण भरलं आहे. आता मी चाललो देवाला नैवेद्य दाखवायला आणि त्यानंतर गुढीला दाखवू. तर आहे ना आता हे नैवेद्य मी गाईसाठी आणि भूमीसाठी भरले. म्हणजे आम्ही ना नवीन वर्षाला भूमिपूजन पण करत असतो. तर त्याच्या अगोदर आहे ना गाईला नैवेद्य द्यायचा. गाईला पण आपण जे गोडधोड केलेलं असतं ना ते पण खाऊ घालायचं. गावरान गाय आहे ना आमच्याकडं, त्यामुळे आहे ना तिला पण दिलं मी गोठ्यात आल्यानंतर, तिची पण पूजा करून घेतली. आणि आता हिची पूजा केली, खाऊ घातलं तिला, तिचं दर्शन घेतलं. त्यानंतर इथं वावरात आलो आहे आम्ही. तर इथं आहे ना थोडंसं मोठं खड्डं करायचं, त्यामध्ये आपण जो गोडाधोडाचा स्वयंपाक केलेला असतो ना तो एक नारळ पाणी टाकून आहे ना आपण पूजा करून घ्यायची. पाणी टाकलं का जमीन शांत होते. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं, आपण गोडधोड स्वयंपाक करतो तो ठेवायचा एका पोळीवर, सर्वच ठेवायचं आणि नारळ ठेवायचं, ओवाळून घ्यायचं, दर्शन घ्यायचं भूमीचं. आणि त्यानंतर आपण म्हणजे ते ठेवलेलं असतं ना ते बुजून द्यायचं, पुरून द्यायचं. म्हणजे ना कुत्रे वगैरे काही कोणी खाणार नाही. आणि धरणी मातेला सांगायचं का आमच्या शेतीला अशीच भरभराट दे, आम्हाला सर्वांना सुखा समाधानाचं ठेव, अशीच आमची ओटी भरत राहा, आम्ही पण तुझी ओटी भरत राहू, आम्हाला पण धनधान्य चांगलं पिकू दे, पाऊस पाणी चांगला पडू दे. आणि असं म्हणून आहे ना तिला आपण नैवेद्य ते अर्पण करायचं, दर्शन घ्यायचं तिचं आणि घरी यायचं. त्यानंतर ते बुजून आपण जे ठेवतो ना ते, हे बघा मी पोळीन ते ठेवलं ना, तर हे ठेवून आहे ना आपण घरी यायचं, ते बुजून द्यायचं, म्हणजे कुत्रे वगैरे खाणार नाही. असं केल्याने ना आम्ही दरवर्षी करत असतो. आणि कधी कधी करायचं ना ते सांगते मी तुम्हाला. गुढीपाडव्याला, आखाजाला म्हणजे अक्षय तृतीयाला आणि आपण लक्ष्मीपूजन. तर हे मुहूर्त आहे ना साडेतीन मुहूर्तांपैकी तीन मुहूर्त आहे, त्यामुळं ह्या मुहूर्तांना आहे ना आपण भूमिपूजन करायचं असतं. तर अशी आमच्या आ म्हणजे सासूबाई सांगतात, त्यामुळं आम्ही पण करतो. आणि खरंच ना असे आपण भूमीची पूजा केली का खरंच भूमिमाता पण आपल्यावर प्रसन्न होते, आपली धनधान्याची बरकत येते आपल्या तिथं. आणि खूप छान असं पिकं पण खूप छान येत असतात, कारण आपण तिला शांत करतो ना, त्यामुळं ती पण आपल्याला शांत करते, म्हणजे असंच म्हणायचं. आणि आपल्याला धनधान्य पण खूप छान असं देते. आणि करत जायचं प्रत्येकाने, चांगलं असतं, आपण आपल्या भूमीचीच पूजा करत असतो. तर असो चला आता आहे ना आम्ही घरी जातो आणि त्यानंतर आहे ना गुढीची पूजा करायची, म्हणजे गुढीची उत्तर पूजा करायची, गुढीला पण नैवेद्य द्यायचा आहे. तर चला आता घरी जाऊ. तर बघा घरी आल्यानंतर पण आता आम्ही इथे आहे ना गुढीवरती आलो आहे गुढीची पूजा करायला, उत्तर पूजा. तर देवी देवासाठी ना म्हणजे गुढीसाठी ना ताट पण बनवून आणलं आहे. तिला अर्धी पाणीचं आणि शांत केलं, हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर आहे ना ताटाभोवती पाणी फिरवलं आणि मस्त आता गुढी उ घेऊन आणि खाली जायचं देवाच्या, म्हणजे जिथं देव असताना तिथं ठेवायची आणि तिथं गेल्यानंतर परत पूजा करायची। तर अशा पद्धतीने ना आम्ही हा सण साजरा केला गुढीपाडव्याचा। तुम्ही कशा पद्धतीने केला तोही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आणि आम्ही हा सण अशा पद्धतीने साजरा केला, तुम्हाला आवडला का तोही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। तर असो चला, तर आता आहे ना <clears throat> खाली जातो आम्ही। अगोदर दीदी आणि विराज पण पूजा करून घेणार आहे। त्यांची पूजा झाली का मग आम्ही खाली जाणार आहे गुढीला घेऊन आणि देवाजवळ ठेवली का तिथं पण पूजा करून घेणार आहे। तर चला आता दीदी पूजा करून घेते सुरुवातीला। तर बघा आता आम्ही ना खाली आलो इथं आणि देवघराजवळच इथं गुढी ठेवली आहे, तिथं पूजा करून घेतली तिची। तिथं पण आहे ना आरती लावून तिला ओवाळून घेतलं आणि ताटाभोवती ना पाणी फिरवलं आणि हात जोडून तिची पूजा करून घेतली। त्यानंतर आहे ना थोडंसं धूप आहे ना ते पण जाळलं इथं, अगोदर सकाळी पण जाळलं होतं, त्यानंतर आत्ता पण। आणि चला व्हिडिओची एंडिंग पण मी इथंच करणार आहे। व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका।